महाराष्ट्रामध्ये आज विधानसभेसाठी मतदान होत आहे आणि अनेक जण खरं तर पहिल्यांदा, काही जण आठव्यांदा, नवव्यांदा देखील निवडणुकीला सामोरे जात आहेत. शिर्डीमध्ये मी आहे आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे आठव्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांनी आताच मतदान केलंय आणि ते बाहेर आलेले आहेत. खरं तर तुमची आठवी वेळ आहे परीक्षा देण्याची विधानसभेची, काय विश्वास आहे तुम्हाला?
असं जनता जनार्दनाचा जो विश्वास आणि जनाधार मला साती वेळा दिला, आठव्यांदा सुद्धा तोच विश्वास आणि जनाधार या मतदारसंघाकडील जनता निश्चितपणे मला देईल याचा मला पूर्ण मला पूर्ण खात्री आणि विश्वास आहे.
मग शिर्डीमध्ये गेली पस्तीस वर्ष झाले तुम्ही विकास कामं करतायत, काय वाटतं अजूनही काय करणं गरजेचं आहे, लोकांच्या अपेक्षा काय आहेत या भागात?
विकासाची प्रक्रिया निरंतरच असते आणि त्या त्या एखादा प्रकल्प पूर्ण केल्यानंतर पण दुसरा प्रकल्प सुरू करावा लागतो. विकासात्मक प्रक्रियेमध्ये अनेक जे काही शासनाची योजना आहे त्याची अंमलबजावणी करणं, पण प्रामुख्याने तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर शिर्डीची औद्योगिक वसाहत लवकर कार्यान्वित करणं, निळवंड्याच्या कालव्याची कामं आता जवळजवळ झाली परंतु त्याच्या वितरिकेचे कामं तात्काळ करणं, गोदावरी कालव्यांचं नूतनीकरण करणं, या तीन गोष्टी प्रामुख्याने आपल्याला तात्काळ पूर्ण कराव्या लागतील. ज्यामुळे आणि शेवटी जो आता सातत्याने चर्चेत गेलेला विषय जो त्या नगर मनमाड हायवेचा, परंतु ते नॅशनल हायवे अथॉरिटीनी त्यांच्या त्यांच्याकडून झालेल्या त्रुटी आहेत, पण त्याच्या पाठीमागे लागून तो कसा लवकर पूर्ण करता येतील तो आम्हाला त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण करावा लागेल.
मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे जे सज्जाद नोमानी आहे.
आणि काँग्रेस.